तर नमस्कार मंडळी, कसं काय, मजेत ना? तर मित्रांनो, माझं नाव Omkar wadkar, गावचा फोटोवाला आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आलोय शूटला टालसुरे मधली काय सणसवाडी, मधली सणसवाडी असं काहीतरी आहे नाव. बाहेर थांबलो होतो, त्याआधी सगळे मंडळी इकडे आलेली आहेत. थोड्या वेळात आपला फंक्शन सुरू होईलच. आता सध्या तयारी चालू आहे, तोपर्यंत आपली तयारी करून घेऊया आणि आपलं काम सुरू. एवढ्या लांबून सगळा वलबा दिसणार आहे.
सर्व दिसायला पाहिजे ना? मग बघा या.
नवरदेवला असं झूम कर एकदम डायरेक्ट असं, म्हणजे कसं माहिती आहे, असं कसं असेल असा. हे आमचा नवरदेव सिद्धेश्वर महाराज. नंतर घेतो. तर मंडळी, आता आपला विडा मांडण्याचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. थोड्या वेळातच आपल्या नवरीचं देखील आगमन होईल. त्याआधी ओटी घरपोच केलेली आहे. तिकडे आतमध्ये महिला मंडळ बसलेले आहेत आणि त्याला काही दिसणार नाही एवढ्याला आतमध्ये जायला लागेल त्यासाठी. आणि नवरदेव आपल्या बिचारे मगातपासून आलेत. आपण टाईमपास करत बसलो खाली दुकानात. नाश्ता पाणी झालेला आहे. हां, हे काका आपल्याकडे बघतायत. काका नाही, दादा आहेत. उगाच आपल्याला म्हातारा करून टाकलं त्यांना. लाईटीची काय कंदाला काय समजत नाही, मध्येच लाईट कमी होते, जास्त होते. धन्यवाद.
हे सांगून सगळ्यात शेवट येणारे आमचे बंधू विशालजी शिंदे साहेब यांचं इथं आगमन झालेलं आहे आणि त्यांचे मित्रबंधू तिकडे बिचारे मगाचपासून वाट बघतायत. ज्याला ह्याने बोलवलं नाही खरं, पण तोच आला नाही आणि तो पण आला नाही. अशा पद्धतीचे आम्हाला मगाचपासून काय मनातल्या मनात शिव्या घातलेल्या असतील, त्याच्याबद्दल धन्यवाद. आत्ता झालं.
आत्ता झालं. त्याचाच काम करतो, वेल्डिंग बिल्डिंग चालू आहे घरी.
थोडं महत्त्वाचं काम चालू आहे. उद्या हळदीला पण जोरात काय तो बघू. साहेबांनी काहीतरी नवीन तयारी केलं नाही, त्या मानाने आपण काय तो मान्य करून घेऊ.
नक्की, नक्की.
आणि हो, पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करू.
उद्या दाखवू आम्ही. सुरुवात.
सगळ्यात भारी UFC. UFCची असं नाही कुठेतरी दाखवतो आता. UFC.
ही अगरबत्ती बाजूला घे ना.
एकदा चार पाच लावले ना. आता ही पण
जोई मिसली आणि नंतर.
हात जोडा दोघांनी. हा, दोघांनी पण हात जोडा आणि इकडे बघा.
म्हणजे काय आहे का नाही?
बघा इकडे समोर. थांबा तसंच.
हा हस ग.
कशाला हसायला पाहिजे?
अरे हसा झाला. बघ इकडे इकडे समोर माझ्याकडे.
फोटो काढून झाल्यानंतर हसताय.
हे कोणी माणूस बोलला तर तुझ्या हसायला लागतं.
वेट वेट, जोरात असा.
काय तर एक काम कर, डोळे होते. हा समज आता. हा पुन्हा बघा इकडे.
लय खाल्लं एक एक, जास्त नाही पाहिजे.
हा घ्या आता फायनली. काका वाज बाजूला घेऊन चालेल, तुमचं चालू द्या.
ढकल जोरात.
घालून घ्या, घालून घ्या.
हा
आता क्रॉस करा जरा. अंगठीला धर. घातलीस कशी? हा, येस.
हात असं पकड पकड बाबा पकड तू. हा नाही ना, असा बघा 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 असा
अरे नाही तर पडल ती कुठं.
हा, येस.
घाबरतस काय?
बघ इकडे.
थांबा तसंच.
घे घे.
घे
बघ इकडे समोर.
जोरात असा जोरात.
अरे हसा जरा.
हा
असा जरा जरा.
अरे हसत नाही ते.
अगो बाई,
कोलगेट. हा थांब तसंच तसंच थांब.
पलवू नको.
दिसू दे अंगठी बी. बघ इकडे समोर.
असा
इकडे समोर.
अरे समोर बघ की जरा.
काय माप कुठल्या बोटाचं दिलेलं आहे?
बघ इकडे समोर.
इकडे इकडे इकडे.
देश त्याला दोन तीन.
अरे हसा हसा.
देश त्याला दोन तीन. दोघांनी एक खायचंय पहिला.
नाही एकाने.
नाही बा, दोघांनी एक. हाय. अर्धा तू.
हा पूर्ण खा.
नाही नाही,
थांबा तसं.
अगं नाही, थांब थांब.
बरं थांब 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 थांब. पकड जरा. फोटोग्राफर दोन आहे तिथं.
अर्धा चाव.
हो
वेट वेट वेट.
ही ऍक्शन वाटते फक्त. काय चावलेला पण नाही अजिबात.
अरे खात नाही ते.
बाई चावून दे सर रिटर्न.
इकडे समोर बघ.
तो अर्धा.
जास्त पाय पडू नका. हो लग्नात वाकायचं आहे ना. नवर पद्धत.
मामांचा पाय.
हा मामांच्या मामाला बोल.
हो ए बामाय.
हात दे हात दे. संपला.
आम्ही आपण वर
असे हातात
हातात दे सगळ्यांचे.
हातात.
दिसणारच ना तुझ्यात.
नाही दिसणार.
थांब, टोपी कशी ही झाली, मागे जात नाही रे ती. तिला पुढे काय करायचं मग?
नाही, तेवढीच जात.
बस एवढीच. हां, खाऊन झालाय. तर मित्रांनो हो, असाच थांब, अजिबात हलू नको.
व्हिडिओ करतोस?
तर शूटसाठी आलो होतो. मुलग्याचं नाव फक्त माहिती होतं, पण कोण आहे तो माहिती नव्हता. इथं पोचल्यानंतर समजलं की आपला भावच आहे. मगातपासून बिचारा जाम घाबरला होता. फायनली लग्न नाही अजून, साखरपुडा झाला, हळद आणि लग्न बाकी आहे. लग्नाच्या टायमाला पण धमाल करू. उद्या हळद आहे. भाऊ माझ्याकडे बघून बघून हसतोय, कारण तो मगातपासून असा पोटभर शिव्या घातला नाही त्यांनी मला
चहा शिवाय घातल्यास.
लेट आल्याबद्दल. काय नाही, त्यांनी फोन करायला लेट केला, नंबर असून पण फोन केला नाही, असा आमचा मित्र. टचअप झालाय फायनली.
चला.
नवरी रेडी झालेली आहे. आमच्या भावाला वाईज टचअप केला असता तरी आम्हाला पण चालला असता. तर आता निघूया आपण.
हा, आपण त्याच्यात करतोय.
वाईज थोडा तांब्यावर पाणी आहे ना.
इकडे समोर.
तेव्हा बसताना लाजला नाही, आता लाजतोय.
थांबा थांबा तसं. ब इकडे समोर.
पुन्हा एकदा दात काढा. केक खायचंय त्यांनी टाळ्या वाजवा. हा, बस झाला झाला, आता भरवा लवकर चला.
आता भरवा एकमेकांना.
हा वाईट वाईट भरवा तो लवकर लवकर, कारण बाकीचे भुकेले आहेत.
जास्त नका बोलू. वाईट वाईट भरवा.
वाईट नका एवढा भरवा तो. नका एवढा भरवा, बाकी तुमचं पोट भरलेलं आहे.
आफास टाक मेकअपची वेल्डिंग करून.
अरे भरवा, नीट भरवा. आणि बघा इकडे समोर.
आजचा दिवस तरी खा.
ओके चला.
चला नेक्स्ट.
खाली बघ जरा.
घे आता वलव्यात तूच मारून घे. हा तिकडे आधी तिकडेच बघा. सांग की.
थांबा तसंच थांब, तसंच थांब, तसंच थांब.
हा
हलू नको ना अजिबात. झालं तुझं?
घेतला
थांबा तसंच. त्याच्यावर लाईट सोड जरा. ये जवळ.
ये पुढे.
मला ना माहित.
चंचल झाला आहे.
चंचल होणारच नाही तो.
काय नाही.
मोठे खाली करा.
यांचा क्लोजअपच घ्यायला लागणार.
हो, क्लोजअपच वेल्डिंग मारायची.
भाऊ जरा बाकी सगळी माणसं आहेत सगळी.
हा
सोड जरा, सोड.
पुढे जायला पाहिजे. ए ऑक्टो कुठे गेला?
अबे आय.
हाय हाय घे. लाईन नाही घ्यायला पाहिजे. पुढे जाऊन
नाही, त्याला एवढ्या लवकर सोडलं तर कसं व्हायचं? लाईट ही.
ए तू पाटणा.
तर मित्रांनो, फायनली पॅकअप झालेला आहे आणि माझे असिस्टंट मिस्टर अँड मिस्टर शुभमजी वरणकर साहेब आणि दीपेशजी नात्रे साहेब पॅकअप करतानाचे अगदी प्रोफेशनलरित्या आणि कोणत्याही गोष्टीची हलगर्जीपणा न करता सर्व काही व्यवस्थित आहे की नाही याची पारख करताना आपल्या पाऊचमध्ये आता हात घातलेला आहे आणि लेन्स काढत आहेत. तर मित्रांनो, फायनली शूट झालेला आहे आणि आता जेवाय बसतोय. भाव मगातपासून लय भुकेला.
भुकेला आहे मी खरंच.
हो वाय, जरा आंब्याची चटणी खाल्ल्यावर तोंडावर असं तरतरी येईल, तेजी येईल, तेजी येईल ना. बसून घे, चल आम्हाला पण जेवायचं आहे. मस्त जेवू आणि आपापल्या मार्गाला लागू.
चल चल.
हो हो, चला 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 चला, जेवून घेऊया आणि मग निघूया. मित्रांनो, पावन चला आता निघूया. फायनली शूट संपलेला आहे, पेटपूजा पण झालेली आहे, सगळं काही झालंय. तर आता निघतोय आम्ही घरी.
निघायची घाई आहे आता फक्त.
तर व्हिडिओ इथंच पॅक करायची का तिकडे इथंच? तर मित्रांनो, चला भेटूया आपण लवकरच आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मजेत राहा.
मजेत. Tata bye bye.